मार्कव म्हणजे रे
म्हणा अण्णा वेर नानभू तू बोल नको, हा, तू नको बोलू, तू काय जाशी म्हणा पुढे.
काय
तुनपेक्षा जास्त चिंगचिंग आहे माले.
बाड्या आई सवय कोय पण पडली तुले.
लॉकडाऊन मा पैसा आलो तुम्ही नानभू.
हा
हा वावर मा हिस्सा होई ना इयर मा बी हिस्सा कर.
अरे यार माकस काही इच्छा करशील हो देडशा ना एकच येर ती दल्ला नातनी कस काय
मग का बरं नाही हो मध मा आडा बांबू टाक,
मग मारा बांबू टाकी देस.
हातानं भरणं तू करा ना, हातानं भरणं मी करतो.
<laughs>
आस्ता आस्ता कोकला लागल्या समाजात करा उसकी सुटी जाईल.
बाड्या आई दे मना पा जनरेटर आहे.
ओ बापरे, जनरेटर आहे,
ओ जनरेटर नी जनरेटर आहे.
जनरेटर. हा
मन मन जनरेटर चालू करले सू, मन मन भरणं भरले सू, जनरेटर बंद करले सू, चाबी खिसामा टाकीले सू, नीटच निघ सू.
हो हा हा नानभू माल बी बाऱ्या म्हणतात बरं, मी बी भरणं करसू तोपर्यंत करसू, मन म्हणा हिस्सा माटी टाकी बुजी देसू.
अरे देखील सू तुले.
हा हा
अरे तुना तुना हिस्सा माटी टाकी सन बुजी देशी ती अर्राई का रे हो
हा कोणा बी वावर माली जाय माल काय करणे
म्हणजे कोणा बी वावर म्हणली तो ती यर सुद्धा पचाडा मागितली की रानाव दीडशाना.
बिलकुल जिराईले सुमी.
काही हरकत नाही, ती यर बी ठेव, पण आई मुंगूस ना तोंडीले उचल.
हा अय आई कुत्र कोण होणार आहे बाप. ए माय नानभू.
हा
हा काय म्हणणं आहे तुम्हाला?
इले लवकर ले
हा काढले. हा दल्लानाथ ना दोन मजली घर आहे, गरमा हिस्सा कर.
गरमा हिस्सा बाड्या मी गावना पोलीस पाटील आहे, मी वरला ताल मार असू आणि खाल्ला ताल मा राहायचो.
हो हा हा
ऐ, अरे घरनी बात काढतो नको रे भाड्या, घरनी बात नको काढतो तू. तर वरला ताल छे ना, वरला ताल, वरला ताल आम्ही लेतो, तू खाल्ला ताल मारायचो. अरे तुला घर कोणी? हमनगर मोठा मोठा आमदार खासदार पुढारी लोक येतस.
हा
हमनगर मोठा मोठा लोक येतस, आमदार खासदार पुढारी लोक.
आणि आमना पहिले खैरा
हा या
म्हणजे तुमना घर मोठं मोठं लोक येतात आणि आमना घर मग काय डुकरं घुसतात.
मग
नानभू वर्ण मजला मिजले सू.
मारामारी कवय ना वरला तालमा मी असू, कारण की मी गावना पोलीस पाटील आहे, लोक एक हसतील माले माहिती का?
हा हा म्हणजे तुला वर्ण ताल पाहिजे बरं, तू वरणा मजला मार आहे, मी खालना मजला मार असू.
मग
पण नानभू गाठ बाड्या संगी तुम्ही हो
तुले सांगेल शे मी देखील असू तुले.
मी रासू तोपर्यंत रासू, मना मना मजला थोडी संकट अभिनिंग जासू.
अरे दीडशे ना, अरे तुन तुन मधला खाल्ला तोडी टाकशी तो वरला ताल राही का म्हटलं.
कोणा बी दाबाव ठेव, मला काय करणार.
अरे असे नको करू बाड्या.
आते कसं कोण बहिणी.
बाड्या ते घर सुद्धा तू लिहिले.
हा.